वसंत ऋतूच्या आगमनी कोकिळा गाई मंजुळ गाणी, नागपंचमीच्या शुभदिनी सुख समृद्धी नांदो जीवनी. नमस्कार, मी Anchor Aishwarya धनेश चासकर. सर्वप्रथम आपणा सर्वांना नागपंचमीच्या निमित्ताने मनपूर्वक शुभेच्छा. श्रावण महिन्यातील पहिला सण म्हणजे nagpanchami. नागपंचमीपासूनच श्रावण महिन्यातील उत्सवांची खरी सुरुवात होते. श्रावण महिन्यातील शुक्ल पंचमीला nagpanchami असे म्हटले जाते. या दिवशी नागाची पूजा केली जाते, कारण त्यांना देवतुल्य मानले गेले आहे. नागदेवतेसोबतच भगवान शंकराची देखील पूजा करणे अत्यंत फलदायी मानले जाते. फार पूर्वीपासून आपल्याकडे नागाला देव मानून पूजा करण्याची प्रथा व परंपरा आपल्या संस्कृतीत रूढ आहे. शेतकरी शेती करतो, पण या शेतीमालाची उंदरांसारख्या व इतर कीटक प्राण्यांपासून नासाडी होण्याची भीती असते. परंतु हेच नाग व इतर सर्प शेतातील उंदरांचा नाश करतात, म्हणून सापाला शेतकऱ्याचा मित्र म्हणतात. प्राणी व पक्षी यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी सण साजरे करण्याची प्रथा आपल्या संस्कृतीत फार पूर्वीपासून आहे. म्हणूनच आपल्याकडे nagpanchami मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. नागपंचमीबाबत एक कथा अशी आहे की यमुना नदीतील कालिया नागाचा पराभव करून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित नदीच्या वर आले. तो दिवस श्रावण शुद्ध पंचमीचा होता. तेव्हापासून नागपंचमीची प्रथा सुरू झाली असेही मानले जाते. महाराष्ट्रामध्ये नागपंचमीचा सण मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. काही ठिकाणी जिवंत नाग पकडून त्याची पूजा करतात. नागाची वाजत गाजत मिरवणूक काढतात आणि पूजा झाल्यानंतर परत शेतशिवार किंवा जंगलात सोडून देतात. महाराष्ट्रात नागपंचमीचा सण सर्वत्र साजरा केला जातो. घरात नागाची प्रतिमा काढून किंवा नागाच्या मूर्ती आणून पूजा केली जाते. घरात नागाची पूजा केल्यानंतर त्याचे घरात वास्तव्य राहील म्हणून बाहेर जाऊन वारुळाची सुद्धा पूजा केली जाते. नागोबाची पूजा करून त्याला दूध, लाह्यांचा नैवेद्य दाखवतात. या दिवशी नागाला इजा होऊ नये म्हणून शेतकरी शेतात नांगर देखील फिरवत नाही. या दिवशी घरात विळी देखील वापरली जात नाही. या नागपंचमीच्या दिवशी सुवासिनी उपवास करतात, झिम्मा फुगडी खेळतात, झाडाला झोके बांधून झोके खेळतात. नागपंचमीचा हा सण नागदेवतेबद्दल कृतज्ञता, आदर व प्रेम व्यक्त करण्याचा दिवस. नागदेवतेच्या आशीर्वादाने तुमच्या घरात सुख समृद्धीची बरसात कायम होत राहो. पुन्हा एकदा आपणा सर्वांना नागपंचमीच्या निमित्ताने मनपूर्वक शुभेच्छा.